नमस्कार सर्वांना. तर बघा माझं झालं आहे आता वाडं गोळा करून दहा पेंड्या गोळा केल्या. सात आठ पेंड्या दिल्या, ट्रॅक्टरमध्ये चालला होता घरी आणि दोन पेंड्या राहिल्या होत्या ती डोक्यावर घेतल्या. आता ह्यांना म्हणलं साडेपाच वाजल्यावर सुटतील, असंच फाट्याने या, घास तोडायचा आहे, घास न्यायचा आहे. आता ह्यांनी येतील तोपर्यंत मी घास तोडून ठेवते. घास दिसला का तिकडं लांब आहे त्या शेडकडं तोडायचा घास, पेंडी दोन पेंड्या वाड काय ते काय कटर केला म्हणजे गुरं पण खात्यात. ऊसाचा इथं सगळा बघू शकता, यांच्या मामाचाच ऊस आहे सगळा इथला. तर चला घेते तोडून मी घास पटपट. तर बघा पुसलो घासापाशी. तर बघा ही घास आपला आता काय वाढला नाही जास्त, पलीकडच्या साईडनं तोडलेला वाढला. तर मी तोडते आता, ही काही शरडांपुरतं तोडून न्यायचा आहे थोडासा. तर येतील ह्यांनी साडेपाचला इकडून येतात, साडेपाच वाजले. पोचलो घासापाशी. हे आपला घास आहे इथला आणि हे तोडून नेला इकडचा, अजून नाही एवढा फुटलेला. आता येतील ह्यांनी साडेपाच वाजले, भोंगा झाला आता. कोबावळी लावल्या होत्या, म्हणलं उगवलेत का नाही बघावं. तर काही तर कोबावळी टाकल्या होत्या पण नाही तेवढ्या उगवल्या, मध्ये जरा पाणीच नव्हतं. का आले साहेब. चला आता जावं लागेल घरी. तर चला दिवस मावळला जायचंय घरी. अहो नका हो तोडू वांगी, काय तोडताय?
त्याला काय जवळ खराब झाले.
कसलं आयचं झालंय, आपण सगळं काढलं होतं तरी सुद्धा.
पाणी लय झालं.
आणि तुम्ही त्या दिवशी कुठलं काढलं मग?
काय?
रविवारी म्हणलं सगळा काँग्रेस काढलाय.
कुठलं ना ते वरले एक जण
तोडा एक कवळा वर का. काय झाले? ती पलीकडे दिसतंय ना, ती आमच्या मावस दिराचं आहे, त्यांच्या वस्त्यात पलीकडं तिथं शाळा आहे, सरकारी दवाखाना पण आहे इथं फाट्याच्या कडेला. त्यांच्या मावस भावाचं रान आहे इथून पलीकडं बांधापासून इकडं.
चला जातो घरी आता. घरी जाऊन अजून गुरं पाणी पाजायचे, दारा स्वयंपाक. <laughs> मिरच्या तर एक सुद्धा तोडून नेणं झालं नाही, सगळ्या पिकून तुटून पडून गेल्या मिरच्या. शाळेत माळवं लावलंय काय हो? आपण बघू काय काय लावलंय ते. सरकारी दवाखाना आहे तिथं, पलीकडे शाळा आहे, छोटासा दवाखाना आहे. त्याच्यात काय काय घेवडा आणि काय दिसतंय. अरे बापरे, वांगी नी लावली ती, लयच भारी केलेलं. हो, इकडं पण आहे पलीकडं चांगलंच लावलंय बरंच काय काय, टोमॅटो वांगी. आम्ही येत होतो उन्हाळ्यात तेव्हा नव्हतं इथं काय, आता लावलंय त्यांनी फुलांची झाडं फडन. दोनच वांगी घेतली हाय ती बाजारातून आणलेली घरी.
हे बस का
बस झालं बस झालं, घ्या तिकडं गाडीकडं. तिथं घेवडा लावला होता मी, औषध फवारलं इथं तणनाशक खूप तिथं जळूनच गेलं सगळं. इथं पण मी माळवं लावलं होतं, पण काय ठेवत नाही ती, औषधच मारतात त्याच्यावर. गेलं सगळं जळून. घेवडा, चवळी, घेवडा, परत गोसावळं, चुका असं लावला होता इथून एवढं सगळं गेलं हेऊन. ही आमचा इकडचा घास आणि ती तिकडचा घास. इकडं कोणीतरी शेवळ्या घातल्या वाटतं आमच्या घासात. खाल्लाय का? आज शिरली होती काय? काय शेळ्यांना करावं चारतं एक म्हातारा इथं,
म्हणून मी ती घास राखला तेवढा म्हणलं.
तेवढ्या घासाला ते ऐकतंय. ती कोपऱ्यात तर झेंड आली त्याला तोडला सुद्धा नाही तुम्ही
ते ह्याला द्यायचं त्याचा दगडाला पाहिजे पेन ठेवलं तो खाल्लाय हो.
तेवढा होय. आता आलती का?
ठीक आहे ना मग शेड्या ठीक आहे शेड्या खाऊन गेलो ते ते घरी जाऊन येऊ, ते घरी जाऊन सामान येऊ.
चला चला. हा काय आता सांगताय, परत सांगा. चला उशीर व्हायला लागला.
हा
परत सांगा की त्यांच्या लेकाला दिसल्यावर. अशी करते ती, अहो शर्टच घालते ती, कोण नसलं ना शर्टच घालते ती घासात. किती मस्त वातावरण वाटतंय बघा. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
इथं मला नीट करायचं, कठोर गोठा झाला.